Audio Jungle.
Shirpur तालुक्यातील सांगवी वन विभागातील आंबा कक्ष क्षेत्रात वनरक्षक पवन पवार हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना काही संशयास्पद हालचाली लक्षात येताच त्यांनी सदर शेतामध्ये धाव घेतली. त्यांना पाहून काही लोक त्या ठिकाणाहून पळून गेले. मात्र मक्का, ज्वारी, बाजरीच्या उभ्या पिकात प्लास्टिकच्या ड्रममध्ये लपवून ठेवलेला छप्पन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा अकराशे किलो गांजा वन विभागाच्या गस्ती पथकाने जप्त केला. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात काल रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच शिरपूर तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हे आपल्या पथकासह खिल्लारी शिवारात पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयास्पद रिक्षा आढळली. यावेळेस पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सदर रिक्षाची तपासणी केली असता त्या रिक्षामध्ये जवळपास दीड लाख रुपये किमतीचा तीस किलो गांजा हा शिरपूर तालुका पोलिसांना आढळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना एका रिक्षासह ताब्यात घेतले असून पुढील कारवाई करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी यावेळी दिली.
या ठिकाणी आपण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वर दैवत गावाच्या हद्दीमध्ये एक रिक्षा थांबवलेली आहे. दोन शासकीय पंच आहेत आणि या ठिकाणी त्या गाडीमध्ये गांजा ते घेऊन जात असल्याचा संशय होता, त्याच्यावरनं ही गाडी थांबवण्यात आलेली आहे. काय नाव आहे रे तुझं?
अनिल पावरा.
हा, अनिल पावरा.
अनिल पावरा.
हा त्याचं नाव सांगतोय. तू उठ आणि दाखव काय ते. या ठिकाणी अशा पद्धतीने या बॅग्स मध्ये त्यांनी काय रे याच्यामध्ये, ए बोलणार रे पोरा, काय रे,
क्या है इसमें?
क्या है इसमें? गांजा है. तेरा नाम क्या है? हाँ, संजू. पूरा नाम क्या है? त्याला ब्लेडने कट करा. असा हा उग्र वास येत असलेला गांजा या ठिकाणी आहे. या प्रकारचा हा गांजा हा भरून हे घेऊन जात होते. ते दुसरं पण काढ रे, तू उतर ए तिकडनं थांबा, तिकडनं थांबा रे.
तो निकालो बैग.
ती दुसरी पण बॅग आण, दे ती पण बॅग
दोन मिनिट.
इकडं आण, इकडनं दे ना, ए इकडनं दे ना पोरा. ही एक बॅग आहे, हिच्यात सुद्धा त्याचप्रमाणे आपण बघू शकता. याला इकडे इकडे बघ, इकडे.
अ, शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, वन विभागाचे अ, अधिकारी आणि अंमलदार अ, आंबा ह्या दूरक्षेत्रांतर्गत अ, त्यांच्या वन विभागामध्ये पेट्रोलिंग करत असताना मध्य प्रदेश सीमेला लागून साधारण शंभर मीटर अंतरावरती त्यांना एका शेतामध्ये काही इसम हे अ, हाल संशयित हालचाली करताना दिसले आणि त्याच्यावरनं अ, त्यांनी अ, ज्वारी आणि बाजरीचं जे उभं पीक होतं त्या पिकामध्ये जाऊन अ, खात्री केली असता त्यांना त्या ठिकाणी अ, सुका गांजा हा अ, साठवणूक केलेला दिसला. त्यांनी तात्काळ सदरची माहिती पोलीस स्टेशनला कळवली आणि त्यांचे जे आर एफ ओ आहेत ते ए सी एफ आणि अ, मी स्वतः तसेच आमचे अ, बाकी दुय्यम अधिकारी आणि अंमलदार असे सर्व आम्ही पंचनामा किंवा एन डी पी एसची जी छापा कारवाई असते त्याची सर्व प्रक्रिया राबवून त्यानंतर त्या ठिकाणी गेलो आणि ती छापा कारवाई अ, पूर्ण केली. त्याच्यामध्ये साधारण अकराशे सदोतीस किलो गांजा हा अ, जप्त करण्यात आला आहे. त्याची एकूण बाजारभावाप्रमाणे किंमत छप्पन्न लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपये आहे. परंतु तो अ, गांजा ज्यांनी कोणी साठवणूक केला ते अ, इसम मध्य प्रदेशाची सीमा लागून असल्यामुळे त्या भागात अ, पळून गेले. ते अ, त्यांचा शोध घेणं सुरू आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि कालच रात्री पुन्हा आम्हाला एक अशी बातमी मिळाली की तीन इसम हे एका रिक्षामध्ये अं, अ, गांजाची वाहतूक करत आहेत. त्याच्यावरून त्यांना सुद्धा आम्ही छापा कारवाई करून ताब्यात घेतलं. त्या तीनही इसमांना अ, च्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अ, त्याची दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. त्याच्यातही साधारण तीस किलो अ, गांजा आणि ती रिक्षा असं सगळं जप्त करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर आणि अपर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, S D P O Sunil Gosavi sir.
Bureau report Dhule, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.